नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आमच्या इकडे काय झालं? तू रडत आहे, एक मिनिट. तर मंडळी, आता व्लॉग एकदम रात्री चालू झालं म्हटलं तरी चालेल. तर आज सोमवार आहे आणि आज 18 तारीख पण आहे आणि आज आहे आमचा अहोंचा स्पेशल दिवस आहे. आज अहोंचा वाढदिवस आहे. तर आज सोमवार होतं, दिवसभर तर असंच गेलं, उपवास होता आमचं आणि सकाळी पूजा वगैरे आटोपली. जो पूजेचा व्हिडिओ आहे ना तो मी अपलोड केला असेल बहुतेक आतापर्यंत, आधीच करेन, या व्हिडिओच्या आधीच करेन मी, अपलोड केलाही असेल बहुतेक. तर हा व्हिडिओ नंतर दाखवते, कारण की पूजेचा व्हिडिओ मी तुम्हाला वेगळा म्हणजे अपलोड केला आहे आणि हा अहोंचा खास स्पेशल दिवस आहे. तर हा व्लॉग म्हटलं वेगळंच बनवावं म्हणून मी आत्ता स्टार्ट करते आहे. तर काही नाही खास तेवढं, हो म्हटलं की जास्त सेलिब्रेशन नाही करायचं, तर थोडं बाहेर जायचं, म्हणजे बाहेरच काही खाऊन वगैरे यायचं असं. तर मंडळी, अहोंचा बर्थडे निमित्त बाहेर जायची तयारी करून बसलो होतो आम्ही, पण आम्हाला पाऊस काही जाऊ देत नाही आहे. तर आम्ही एक तास झालं, एक पाऊण तास झाला आम्ही तयारी करून असेच बसून आहोत. <laughs> तिकडे अहो लेटून आहेत. तर अहोंचा बर्थडे आहे, तर प्लीज अहोंना कॉमेंटमध्ये बर्थडे विश नक्की करा. कोण कोण बर्थडे विश, जे जे बर्थडे विश करतील त्यांना मी रिप्लाय नक्कीच देईन. तर हा पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे, कधी थांबते काय माहिती. चला, अहोंना म्हटले मी <laughs> काय गिफ्ट पाहिजे सांगा तुम्हाला. तर त्यांच्या आयुष्यातला सर्वात किमती गिफ्ट मी आहे. हो ना, अहोंनी आता अशी स्टेटमेंट दिली. <laughs> गेल्या वर्षीचा तुमचा ब्लॉग आहे माहिती आहे बड्डेचा, आपण जीवन भाऊ वगैरे होते तर गेलो होतो ते बाहेर. ए चल ग माई, चल चला जाऊ चला. इकडे कपडे सुकत घातले आहे कारण की पावसाळा आहे, तर प्रत्येक घरात हा प्रॉब्लेम असते. तर प्लीज ते बॅकग्राऊंडला इग्नोर करा थोडं. तर चला, आज मला पुन्हा एक वस्तू आणायची होती, माझी असं खूप इच्छा होती, पण पावसामुळे काही जाणं पॉसिबल झालं नाही, तर त्याच्यामुळे. तर चला आता फायनली बाहेर चाललो. जास्त काही सेलिब्रेशनचं काही आहे नाही, कारण आम्ही दोघेच म्हणजे माईला पकडून आम्ही तिघे आहोत. तर काही नाही, थोडंसं जायचं, जेवण करायचं आणि वापस यायचं. आणि केक वगैरे पण काही घेत नाही आहोत, कारण की संपत नाही केक वगैरे घेतलं तर, आणि जास्त अहो पण खात नाही आणि मी पण खात नाही. तर एक छोटीशी पेस्ट्री घेऊन त्यालाच कट करतो आम्ही आणि सेलिब्रेट करतो. नक्कीच दाखवते तो छोटासा सेलिब्रेशन मी. तर चला जाऊयात पटकन, पाऊस थांबलो फायनली. काय करू? हा
सीट पुसून टाकू म्हणा.
सीट पुसून टाकू. <laughs> गाडीचं सीट पुसून टाकू. बरं बरं ठीक आहे, पुसते. जवळचाच एका हॉटेलमध्ये आलो आहोत आम्ही रात्रीचं डिनर करायला आणि हो आता ऑर्डर करत आहेत. काय झालं? नाही, तिथे वरती नाही जायचं, त्यांनी पिट्टी करतात आपल्याला. पप्पाचं हॅपी टू you आहे. काय आहे पप्पाचं? काय आहे आज? Happy birthday. ही साधी पेस्ट्री अहोंनीच आणली, केक संपत नाही आम्हाला. आमचं छोटंसं सेलिब्रेशन करून झालं आणि आता खूप जोराची भूक लागली आहे. इकडे आम्ही मसाला पनीर बोलावलं. ऑलवेज फेवरेट आहे आमचं मसाला पनीर. आणि मसाला पापड इकडे फिनिश झालं ऑलमोस्ट. आणि इकडे अहो जेवण करत आहे. हो, कसं आहे भाजी? भाजी टेस्ट सुंदर आहे. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी, असा झाला आमचा छोटासा अहोंचा birthday celebration. आणि अहोंना तसं काही गिफ्ट दिलं नाही, त्यांना खूप फोर्स केला पण त्यांनी काही घेतलं नाही. तर बघू उद्या त्यांना एक छोटंसं गिफ्ट, छोटंसं म्हणजे जसं जेवढा होईल तेवढा छोटं मोठं जसं गिफ्ट त्यांनी एक वस्तू सांगितले तसं, तर तीच वस्तू घेऊन देते मी उद्या. कारण की आता पाऊस वगैरे येत होतं पुन्हा, तर अधू पण होती म्हणून गेलो नाही शॉपमध्ये आणि उशीर पण झालं. तर जेवण वगैरे करून आलो आताच घरी. छोटंसं असं घरगुती सेलिब्रेशन केला दोघांनी तिघांनी मिळून. तर चला, असाच होता आजचा स्पेशल दिवस. आणि आज सोमवार होतं तर दिवसभराचं काही शूट केलं नाही, सायंकाळचं शूट केलं. तर चला, अहोंना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा अहो.
धन्यवाद. हॅलो.
तर
काम आहे.
हां, धन्यवाद. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
खूप खूप धन्यवाद.
तोपर्यंत बाय बाय.
माझ्या पुऱ्या काढून शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा.
भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
हो, बाय बाय.
आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर अनसबस्क्राईब नका करू ही विनंती.
झालं झालं.
Bye bye.
काय?